ती विधानसभेची निवडणूक ह्या सर्वच मंडळींनी त्या ठिकाणी पार पाडली आणि अत्यंत चांगल्या मताधिक्याने रामरायांना निवडून या आणि तेव्हापासूनचा त्यांचा संबंध. नंतर ते फलटण एज्युकेशन सोसायटीमध्ये शिक्षक या नात्याने त्या ठिकाणी ते कार्यरत झाले. MSc agri ते आहेत. मला वाटतं सुरुवातीला ज्युनियर कॉलेज आणि नंतर मग ॲग्रिकल्चर हायस्कूलमध्ये त्यांनी त्यांची सुरुवात केली आणि त्यानंतर माध्यमिकला काही कारणामुळे त्यांना त्या ठिकाणी यावं लागलं, पण एक अत्यंत उत्तम शिक्षक अशा प्रकारची त्यांची ख्याती नक्कीच आहे. त्याचबरोबर गेल्या 10 वर्षापासून एक अत्यंत चांगली पतसंस्था, सातत्याने अ वर्ग मिळालेली पतसंस्था आहे, या ठिकाणी ते चालवत आहेत. त्यांच्या सुविद्य पत्नी त्याच्या चेअरमन आहेत. सोनवडीचे आमचे उपसभापती दादासाहेब सोनवलकर यांच्या कन्या म्हणजे फलटणच्या आहेत, त्यामुळे ती पतसंस्था चांगलीच चालवत आहेत आणि सर त्यांना सहकार्य करत आहेत. त्याचबरोबर सामाजिक कार्यक्रमात सुद्धा, सामाजिक कार्यात सुद्धा सातत्याने शेळके सर हे आघाडीवर असतात. परंतु त्याचबरोबर मी हेही सांगू इच्छितो की किती सामाजिक कार्यक्रमात आघाडीवर असले तरी आपल्या खऱ्या अर्थाने जे काम आपल्याला सोपवलंय, शिक्षकाचं काम जे सोपवलंय त्याकडं कधीही दुर्लक्ष झालेलं आमच्या तरी पाहण्यात नाही. म्हणजे अशा दुहेरी भूमिकेमध्ये अत्यंत चांगल्या प्रकारचं काम करणारी व्यक्ती असं शेळके सरांकडे पाहिलं जातं. विद्यार्थी प्रिय शिक्षक अशा त्या ठिकाणी त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि एक उत्तम शिक्षक या नावाने आदर्शवत शिक्षक अशा प्रकारचं त्यांना पुरस्कारित सुद्धा अनेकदा करण्यात आलेलं आहे. अशा शेळके सरांचा 57वा वाढदिवस, म्हणजे शिक्षक या नात्याने आता बहुतेक त्यांची एक 11 महिने त्या ठिकाणी राहिली, त्यामुळं नक्कीच त्याच्या पुढच्या काळामध्ये पूर्णपणे सामाजिक कार्यासाठी त्यांना वाहून घेता येईल आणि त्याचबरोबर चांगले तरुण युवक निर्माण व्हावेत या दृष्टिकोनातून सुद्धा ते काम करत राहतील याची मला खात्री आहे. आणि म्हणूनच त्यांना
Happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy Birthday to you, happy birthday to you, sir, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, sir, happy birthday.
Sir, कर कर सरांच ओ सर, सरांच सर.
बघा इथं समोर या. बघा समोर सर, इथं बघा, इथं समोर.
आमच्या परिवाराच्या वतीनं त्यांचं हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो. आता त्यांना पुढं जायचं आहे असं मला कल्पना आहे, तरी आमच्या कुटुंबाच्या वतीने आपण उपस्थित दाखवल्याबद्दल तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आपण पुढच्या वाटचालीस आम्हाला शुभेच्छा दिल्या त्याबद्दल धन्यवाद मानतो. आता सरांच्या साखरवाडी शाळेचे सरला वल्लभभाई पटेल शाळेचे सर्व स्टाफ आलेला आहे, त्यांच्याबरोबर काळे सर वगैरे आले त्या.
आज या ठिकाणी सरांनी जे नवीन वास्तू बांधली, सैनिक संकुल, या इमारतीच्या वास्तुशांती पूजेच्या निमित्ताने या ठिकाणी येण्याचा योग आला. खरं तर आज योगायोगी सरांचा वाढदिवस आज आहे आणि सरांचं 57 वर्षामध्ये त्यांनी पदार्पण केले, 57 वर्ष पूर्ण झाली आणि त्यानिमित्तानं आपल्या सर्वांना यांनी एकत्रित त्यांनी बोलवलं. सरांच्याबद्दल सांगायचं निश्चितपणे सरांचं व्यक्तिमत्व असं आहे की सातत्यानं चळवळ, धडपड, सातत्यानं काहीतरी वेगळं असं काहीतरी करायचं. ते जरा शिक्षक जरी असले तरी सुद्धा शिक्षक असून फक्त विद्यार्थी शाळा
लागतं. यशस्वी होण्यासाठी कष्टाचे प्रयत्न लागतात आणि त्या प्रयत्नांना बळ देण्यासाठी गुरु असतात. माझ्या आयुष्यामध्ये श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, संजीवराजे नाईक निंबाळकर, रघुनाथराजे नाईक निंबाळकर आणि कैलासवासी ॲडव्होकेट बाळासाहेब बागवान माझ्या स्वप्नांना आपण बाबा बळ दिलं, म्हणूनच माझा हा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होतोय. अशा या शुभ कार्यक्रमाला आपला अनमोल वेळ क्षणभर थांबून दोघे आमदार साहेबांनी तुम्ही या ठिकाणी आला, मी मनापासून शेळके पाटील परिवाराच्या वतीनं आपल्या या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी आल्याबद्दल पुन्हा.